BharatAgriने एक चांगली शृंखला चालू केली शेतकऱ्यांसाठी. रोज एक कार्यशाळा असते, तर त्याचा फार शेतकऱ्यांना फायदा होतो आहे. माझं नाव शंकर गोविंद महाडिक, जिल्हा पुणे. सगळ्यात महत्त्वाची मेन चूक असायची पारंपरिक पद्धतीमध्ये खताची मात्राच कळत नसं, खताचं शेड्यूल माहीत नाही, जमिनीमध्ये कुठले घटक कमी आहे जे असे हे पहिलं पाहिलं जात नव्हतं. आणि BharatAgriमार्फत आम्ही माती परीक्षण केलं, पाणी परीक्षण केलं आणि त्यांनी त्या शिफारशीनुसार जी खत मात्रा दिली त्यातून आम्हाला फायदा झाला, उत्पन्न वाढलं. तुमच्या पिकाला कोणत्या स्टेजला कोणचं खतं द्यायची हे सगळे त्या ॲपमार्फत माहिती भेटली. ज्या पद्धतीचं शेड्यूल असेल तर त्यांचं व्हॉट्सअपमार्फत पहिले इंटिमेशन 2 दिवस अगोदर येते, ते विसरू नये म्हणून त्यांनी जे सेवा दिली व्हॉट्सअपमार्फत ती मला फार आवडली. जसं BharatAgri ॲपचं ॲप डाउनलोड केलं तिथून आत्मविश्वास वाढला आणि मी त्या जोमाने पण काम करायला लागलो.